महाराज बुंदाचा पडतो. महाराज अगो धंदे करू नको. तुका म्हणे कडे करावे शीतळ ऐसे अंबळ चंदनाचे कढाई भरते. 500 किलो असो की 2000 किलो असो, एका बुंद तैशी तुम्ही जगी किती माणसं तापलेली असो महाराज, तापलेली आहे की तुम्ही आता? तीन प्रकारचा ताप प्रत्येकाच्या मागे आहे. एक नसेल तरी दुसरा आहे. हो, कोणते कोणते? हाडीताप, चिकनगुनिया, हा हे जाऊ द्या तुम्ही, ते प्रारब्ध. आध्यात्मिक, आधिभौतिक वा बाया उत्तर देतात महाराज, किती भाग्यवान आहे. बाया जर कीर्तन करायला उत्तर देत असतील तर समतोला याचा परमार्थ फेकला आता. विठाला. कोण कशाला तापील, कोण कशाला तापील, कोण कशाला. एखाद्या कीर्तन करायला तुम्ही ठरवा 11,000 द्यायचे, 5,000 द्या, तुम्हाला माहित नसतं का पाहिजे काय कुठे तापील काय सांगता येत नाही. फार महाराज दया अंगी मोठे पण काही असला आपल्याला बरं मुक्ताबाईने मोठंही केलं नाही, नाही ठेवलं नाही. हो आम्ही हो जसे आहे तसेच आहे. जेवढा माणूस मोठा झाला तेव्हा त्याने खोटेपणा त्याच्या बाबतीत. पाच तुम्ही मोबाईल मोठे मोठे कीर्तन करायचं एकात लिहून जायला काहीच उपयोग नाही. हो, एकदा माणसाने कमवण्याकरता खूप लागते, गमवण्याकरता लागत नाही. विडाला विडाला. कोण कशाला जावे? आधी भौतिक दुःख का भले नाराज दिसतात माणसाला विचारायला लागत नाही काय ते चेहरा सांगते तुमचा, तुमचा चेहरा सांगते की बा सकाळ कीर्तन चाललं, चेहऱ्यावर असते. लय माणसं म्हणतात राम राम महाराज खुशालची काही नाही, एका पाण्यात गेलं खुशाल का हो महाराज विवेकाचा भाग सोडा. हो, सर्व चांगला आहे महाराज, पण शेजारी चांगला आहे. शेताचे शेजारी धुरे करतात, हे झाडाचं पाणी इकडे सोडतात. आधी भौतिक दुःख, आधी दैविक दुःख, हा अतिवृष्टी अनावृष्टी आधी दैविक आणि मानसिक दुःख, आध्यात्मिक दुःख, हे तिन्ही प्रकारचं दुःख. एकनाथ महाराज म्हणतात मी खूप मोठी साधना केली हे तिन्ही प्रकार जाण्याकरता, पण जमलं नाही. पण एक दिवस मला अनुभूती आली. त्रिविधा बाजी झाली.